राष्ट्रवादी काँग्रेसच्या अत्याधुनिक प्रचार गाड्यांचा भव्य शुभारंभ. पलूसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जलद प्रचार मोहिमेला वेग. एलईडी व्हॅन, रिक्षांचा ताफा सज्ज. palus nagarparishad निवडणुकीची रणधुमाळी तापत असताना राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या प्रचाराला नवे तंत्रज्ञान आणि दमदार वेग देत अत्याधुनिक एलईडी व्हॅन व रिक्षांच्या ताफ्यांचा आज भव्य शुभारंभ केला. सर्व वाहनांचे पूजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ तसेच युवा कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. निवडणुकीच्या काहीच दिवसावर आलेल्या या कार्यक्रमामुळे पक्षाच्या प्रचाराला नवचैतन्य संचारले असून प्रत्येक प्रभागात जलद गतीने जनसंपर्क साधण्यासाठी ही वाहने खास सज्ज करण्यात आली आहेत. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते nilesh yesugade म्हणाले की, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्री जोशना इसुगडे आणि दहा प्रभागातील वीस उमेदवारांना पलूसच्या जनतेचा जोरदार पाठिंबा मिळत आहे. प्रत्यक्ष भेटीत लोक बदलाची मागणी करत आहेत. स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे यांच्या कार्यकाळातील विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. अजितदादा पवार यांच्या पाठबळामुळे पलूसच्या विकासासाठी निधीची कधीही कमतरता भासणार नाही. पुढे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला हनुमंत कदम, शामराव धुमके, भैरवनाथ माळी, अशोक चव्हाण, मंगेश इसुगडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत लेकरे, पलूसचे माजी सरपंच जयवंत डाळे, माजी सरपंच दिलीप बाप्पा इसुगडे, अरुण ब्रह्मणे, उमेश पाटील, उद्योजक सुनील नाना घोरपडे, उद्योजक पोपट नलवडे, प्रकाश पाटील, भगतसिंह कदम तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या अत्याधुनिक प्रचार ताफ्यामुळे निवडणुकीतील वातावरण अधिक रंगतदार आणि जोशपूर्ण होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
आता येऊ घातले नगरपालिकेचं इलेक्शन. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी, शिवसेना, शेतकरी संघटना आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. आमचं विजन एकच आहे, पलूसचा विकास. ज्या प्र पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा व दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे महाराष्ट्रभर जे तुम्ही काम बघितले, तशाच पद्धतीनं आम्ही पलूसमध्ये काम करू. आम्ही टीका करणार नाही, आम्ही टीकेचं राजकारण करणार. आम्ही जे राजकारण करणार ते विकासाचं राजकारण करणार आणि लोकांच्या पुढे आमचं विजन घेऊन जाणार. लोकांच्या बेसिक गरजा आहेत, रस्ता, गटार अँड लाईट, ह्या सर्व निलेशभाईच्या माध्यमातून, बापूसाहेबांच्या माध्यमातून खूप काम झालं आहे. पण येणाऱ्या काळात निलेशभाईच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही विकास करू आणि आम्हाला निश्चित लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आम्ही जिथं जातो तिथं लोक आम्हाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहेत. आता आम्ही प्रचाराचा आज नारळ फोडला आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही एक हाती सत्ता लोक आम्हाला देणार आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीनं पलूसचा विकासाचं राजकारण करू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
पलूस नगर परिषदेच्या लागलेल्या या निवडणुकीमध्ये महायुती आणि आमचे राष्ट्रवादीने इतर आपल्या संबंधित असणारे पक्ष हे कालच अर्जाची पूर्णपणे आपल्या अ, पक्षाचे अर्ज राहिलेले आहेत आणि आजपासून आम्ही सर्वजण या निवडणूक प्रक्रियेमध्ये उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळत आहे. निश्चितपणानं आम्हाला या पलूसमध्ये अ, यश मिळणार आहे अशी मी आपणाला मनापासून खात्री देतो.